त्या मंत्र्यांना भेटण्याची काय
खरं रेस्ट हाऊसला पण तुम्ही थांबले होते दीड तासापासून.
सगळे कार्यकर्ते कार्यकर्ते रेस्ट हाऊसला उभे आहेत सगळे.
काय झालं नक्की प्रकार?
बराच वेळ झाला, मी फक्त साहेबांना घ्यायला आलोय, बाकी दुसरं काही नाही.
काय म्हणले?
काय गैरसमज असेल झाला, संपला तो विषय. साहेब आले, विषय संपला.
कार्यकर्त्यांची बाचाबाची झाली असं दिसून येत होतं.
हा, कार्यकर्त्यांची वाचवाची झाली, काय बाकी दुसरा विषय नाही.
पण शिवसैनिकांची अशी बाचाबाची होणं पक्षासाठी कितपत योग्य आहे?
नाही नाही नाही, गैरस गैरसमजात गैरसमजातून काहीतरी होत असतं, बाकी काय नाही. साहेबांची वाट बघतायत, बाकी कुठं काही झालेलं नाही.
टाईमशीर व्यवस्थितरित्या हा दौरा हा चालू असताना काही समाजातून, काही पक्षातून जे ज्यांची हकालपट्टी झाली आहे, ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली, ज्यांनी महायुतीशी गद्दारी केली, अशा लोकांनी या ठिकाणी दहा ते पंधरा जण टोळके आले आणि त्यांनी भरत शेठ समोरच अरेरावीची भाषा त्यांनी सुरुवात केली आणि एक प्रकारचं चांगल्या दौऱ्याला नागरिक या ठिकाणी हजारो उपस्थित होते, त्यांचे प्रश्न हे भरत शेठ सोडवत होते. अशा टायमाला एक मीडियाच्या समोर किंवा एक जनतेसमोर एक चुकीचा मेसेज जावा आणि हे दौरा या ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न जे स्वतःला एक स्वतः स्वयंघोषित पदाधिकारी म्हणून समजतात अशा लोकांनी केलेला आहे. याबद्दल आम्ही त्याबद्दल प्र पक्षाच्या वरिष्ठांना आणि पोलीस प्रशासनाला याबद्दल कळवलेलं आहे.